Pune शहरामध्ये गेल्या अनेक 2-3 महिन्यांपासून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डेंग्यूची साथ आहे. झिका, मलेरिया, चिकनगुनिया अशा आजारांनी या pune शहरातली सर्व नागरिक, मग तो श्रीमंत असो वा गरीब, प्रत्येक त्या ठिकाणी आज घराघरामध्ये गेलो तरी त्या ठिकाणी डेंगू मलेरियाचा पेशंट त्या ठिकाणी आपल्याला आढळल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये हे प्रशासनाच्या ताब्यामध्ये सर्व pune महानगरपालिका आहे, सर्व आरोग्य सुविधा आरोग्य खातं या महानगरपालिकेच्या ताब्यामध्ये आहे. आणि या pune महानगरपालिकेच्या आरोग्य खात्याची जबाबदारी आहे की या ठिकाणी डेंगू मलेरिया न होण्यासाठी आपण काय उपाययोजना कराव्या. तर आजची परिस्थिती एवढी विदारक आहे की pune महानगरपालिकेमध्ये जनता सर्व वाऱ्यावरती आहे. ए थांब रे, जनता सर्व वाऱ्यावरती आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा pune महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी होत नाही आहे. कोल्ड फॉग किंवा लिक्विड फवारणी ही केवळ नावाला या pune महानगरपालिकेमध्ये होत आहे. संपूर्ण कारभार हा वाऱ्यावरती त्या ठिकाणी पसरला आहे. नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न pune महानगरपालिका या pune शहरामध्ये करत आहे, कोथरूड मतदारसंघामध्ये करत आहे. मी स्वतः या ठिकाणी जवळपास गेल्या एक महिन्यापासून या pune शहरामधील कोथरूड मतदारसंघामध्ये कोल्ड फॉग व लिक्विड फवारणी या ठिकाणी केलेली आहे. 200-300 सोसायट्या 5-50 वस्त्यामध्ये या भागामध्ये केलेली आहे. पण आजपर्यंत या pune महानगरपालिकेच्या माध्यमातून कुठलीही उपाययोजना केलेली नाही आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं नवीन टेंडर किंवा याच्यावरती करण्यासाठी या pune महानगरपालिकेच्या माध्यमातून काय नाही आहे. तर मी या pune महानगरपालिकेचा एक कार्यकर्ता म्हणून या पुणेकरांच्या वतीने जाहीर निषेध करतो की अशा प्रकारची व्यवस्था pune महानगरपालिकेतून करण्यात आली की संपूर्ण शहरातील नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न pune महानगरपालिका करत आहे. मी संपूर्ण प्रशासनाचा, pune महानगरपालिकेतील सर्व अधिकाऱ्यांचा या ठिकाणी सर्व पुणेकरांच्या वतीने, कोथरूडकरांच्या वतीने, बाणेर बारडी पाषाणकरांच्या वतीने त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय?
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.